शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर सध्याचं वातावरण दोन तीन दिवसापासून सर्रास पाऊस संततधार चालू आहे. त्यामुळे जे काही टोमॅटोवरती लवकर येणारा करपा आहे त्याचा अटॅक हा जास्त प्रमाणामध्ये झालेला आहे. आणि जी काही सुरुवातीची पानं दिसतात तुम्हाला खालची, ही जास्त प्रमाणामध्ये करप्याने गेलेली आहेत. याला लवकर येणार करपा असे म्हणतात. तर याच्यावरती आपल्याला उपाययोजना प्रामुख्यानं याच्यामध्ये कोनिका हे सगळ्यात चांगलं आणि महत्त्वाचं काम करतं. त्याचबरोबर जर कोणाला स्प्रे करायचे नसतील, धुरळणी करायची असेल तर आपण याच्यामध्ये कॉपर आणि सल्फरची धुरळणी देखील यामध्ये करू शकतो. डस्टिंग पंपाद्वारे आपण याची धुरळणी करू शकतो. त्याचबरोबर आता बऱ्यापैकी उष्णता ही वाढलेली आहे. पावसाने सकाळपासून बऱ्यापैकी वेळ दिलेला आहे आपल्याला. तर यामध्ये फवारणी आपण महत्त्वाची म्हणजे कस्टोडी असेल किंवा तुमचा ॲमिस्टार टॉप असेल किंवा कॅब्री टॉप असेल याची देखील आपण यामध्ये फवारणी करू शकतो. याचा रिझल्ट बागेवरती लवकर येणार करप्यावरती चांगला आहे. त्याचबरोबर काही बागांमध्ये जास्तीत जास्त काळा टिपका आलेला आहे फळावरती आणि देठांवरती, तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला कोनिका हे चांगलं काम करतं. मी सुरुवातीला सांगितलं होतं. शेवटपर्यंत बागामध्ये लवकर येणाऱ्या करप्याला जर आपल्याला कंट्रोल करता आलं तर सगळ्यात जास्त क्वालिटी उत्पादन, त्याचबरोबर आपल्या बागावरती टिपका हा कमी प्रमाणात दिसून येतो. धन्यवाद.